एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी काही दिवसापूर्वी दिव्यांग आयुक्तांचे थेट विधानसभेतून निलंबन केले होते. आमदारांचा फोन न उचलणे तसेच एका शिक्षण संस्थेबाबत सातत्याने तक्रारी असूनही कारवाई न केल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली होती. आता आदिवासी विभागातील उपायुक्त संगीता चव्हाण यांचे निलंबन करण्यात आले. संगीता चव्हाण यांनी मराठा समाजातील तरुणांना आदिवासी प्रमाणपत्र दिले होते. त्यामुळे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली असून याबाबत अधिवेशनात घोषणा देखील करण्यात आली. दरम्यान या निलंबनाच्या कारवाईनंतर उपायुक्त संगीता चव्हाण यांनी माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिलाय. पावसाळी अधिवेशनात अनेक आमदारांकडून प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा ढिगाळ आणि गलथानपणा समोर आणून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली जात आहे. लक्षवेधीद्वारे सभागृहात हा भोंगळपणा समोर आणला जातोय. काही दिवसांपूर्वी मुंबई शिक्षण विभागाच्या उपसंचालकांवर निलंबनाच्या कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर आणखी एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर थेट विधिमंडळातून कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. विधानसभा सभागृहात दोन दिवसापूर्वी आमदार संदीप जोशी यांनी नागपूरच्या गुलशननगर येथील दी मातोश्री शोभाताई भाकरे मतिमंद शाळेबाबत लक्षवेधी उपस्थिती केली. त्यावरून दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली. त्यानुसार विधानसभा सभापती राम शिंदे यांनी तात्काळ निलंबनाचे आदेश देत आयुक्त प्रवीण पुरी यांच्यावर कारवाई केली होती. आता आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी विभागातील उपायुक्तांवर निलंबनाची कारवाई करत प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक प्रकारे इशाराच दिलाय.
नगर येथे लक्ष्मण तुकाराम कनले यांनी अवैध अनुसूचित जमातीमधील मन्नेर वारलू जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करून अठ्ठावीस वर्ष नोकरी करीत आहे.
पुढची कोणती आहे?
त्यांच्या परिवारातील सर्व कुटुंबाला अठ्ठावीस लोकांना त्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
नंतर नंतर चौदा नंतर संपले का?
ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयात देखील खटला चालू चालला.
कोणत्या राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तात्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा कोण मांडते का मग? मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं म्हणून माननीय न्यायालयाने ह्यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करावा आणि इतर त्यांनी जात प्रमाणपत्र वैध अदा केलेले ते देखील त्याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्यांना निलंबित करावं.
लक्षवेधी क्रमांक
पंचवीस त्रेचाळीस हे वीस मार्चला लागलेली होती. याच्यावर अ, ज्या पद्धतीनं अ, उत्तर देण्यात आलं ते समाधानकारक उत्तर नसल्यामुळे तत्कालीन सहआयुक्त संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात यावं अशी मी मागणी करतो आहे.
प्रश्न विचारा थोडक्यात, प्रश्न विचारा.
माननीय मंत्री महोदय यांनी याचा अ, सविस्तर अशा पद्धतीनं या चौकशी करून, एस I T चौकशी करून निलंबित करावं अशी मागणी करतो आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.